नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, प्राथमिक शिक्षक विभागातर्फे ही वॅकन्सीज निघालेली आहे. यामध्ये सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षकांसारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी ही वॅकन्सीज असणार आहे. तब्बल तीनशे सत्तावीस जागेंसाठी ही वॅकन्सीज निघालेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे आहे, पुण्यातच जॉब पाहिजे आहे, तर ही जी भरती आहे ही तुमच्यासाठी एक संधी असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, हे सारं काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या अंतर्गत तीनशे सत्तावीस कट क या सहवर्गातील सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, अर्ज जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचे आहे. त्यासाठी अर्जाचा जो नमुना आहे तो तुम्हाला W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि मग तो ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. यासाठी जी वेबसाईटची जी लिंक आहे मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता. यामध्ये मराठी माध्यमाचे एकूण दोनशे पंचेचाळीस पदे असणार आहे. यामध्ये सहाय्यक शिक्षकाची एकशे एक्कावन्न आणि पदवीधर शिक्षकाची चौऱ्याण्णव पदे असतील. उर्दू माध्यमाची सहासष्ट पदे असणार आहे. यामध्ये सहाय्यक शिक्षकाची तेहतीस आणि पदवीधर शिक्षकाची तेहतीस पदे असणार आहे. आणि हिंदी माध्यमाची एकूण सोळा पदे असणार आहे. यामध्ये सहाय्यक शिक्षकाची पाच आणि पदवीधर शिक्षकाची अकरा पदे असणार आहेत. तुम्ही चेक करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, शैक्षणिक अर्हता काय असेल, पगार किती असेल, अर्जाचा नमुना, अर्ज करायची मुदत, इतर आवश्यक अटी व शर्ती या सर्व गोष्टी तुम्हाला W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती अबाउट या ऑप्शनमध्ये जाऊन रिक्रुटमेंटमध्ये जाऊन चौदा मार्च दोन हजार चोवीस पासून पाहण्यास उपलब्ध केली गेली आहेत. तुम्ही तिथे जाऊन देखील हे चेक करू शकता. यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, मराठी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक जी दोनशे पंचेचाळीस पद आहे त्यासाठी शैक्षणिक अर्हता जी असणार आहे ती तुम्ही इथे बघू शकता. जर तुमचं H S C D Ed झालेलं आहे तर एकशे बावन्न पदांसाठी तुम्ही या ठिकाणी सहाय्यक शिक्षक, उपशिक्षक या पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त जर तुमची H S C D Ed, B S C B Ed विज्ञान विषयामधनं झालेलं आहे तर तुम्ही पदवीधर शिक्षकांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त कोणकोणत्या कास्टसाठी किती वॅकन्सीज असणार आहे याचा आरक्षण आहे पदांचा तपशील या ठिकाणी दिला आहे. तुम्ही तुमच्या कास्ट वाईज या ठिकाणी चेक करू शकता. उर्दू माध्यमात अप्लाय करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, जर तुमचं H S C D Ed झालेलं आहे तर तुम्ही सहाय्यक उपशिक्षक या पदासाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. या पदासाठी या ठिकाणी तेहतीस पदं असणार आहे. या व्यतिरिक्त पदवीधर शिक्षकासाठी तुमची जर H S C D Ed B S C B Ed विज्ञान विषयातून झालेलं आहे तुम्ही या ठिकाणी देखील अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही आरक्षण न्याय पदांचा तपशील देखील या ठिकाणी चेक करू शकता. या व्यतिरिक्त हिंदी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक पदे सोळा असणार आहे. यामध्ये एच एस सी जर डी एड तुमचं झालेलं आहे तर अकरा पदांसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पदवीधर शिक्षकासाठी या ठिकाणी जे पाच पदे झालेले आहेत त्यासाठी तुमचं H S C D Ed B S C B Ed हे झालेलं असावं विज्ञान विषयातून. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या एज्युकेशनप्रमाणे या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर तुमच्या कास्ट वाईज किती पदं असणार आहेत ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही हे ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो उमेदवारांनी अर्ज जे करायचा आहे तो अर्जाचा नमुना W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन डाउनलोड करायचा आहे. तर अर्जासोबत तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हताविषयक प्रमाणपत्र, पदविका, डीएड बीएड पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रक, अनुभव असेल तर अनुभव प्रमाणपत्र, तसेच इतर आवश्यक जे कागदपत्र आहे या कागदपत्रांच्या सत्य प्रती सादर करणे बंधनकारक असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरी गाव येथे अर्ज समक्ष जाऊन सादर करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता. बाकी जे डिटेल्स आहे मित्रांनो तुम्ही W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन डिटेलमध्ये बघू शकता. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. या ठिकाणी उमेदवारांनी जो अर्ज करायचा आहे त्याचा नमुना देखील या ठिकाणी दिला आहे. इथे तुम्हाला फोटोग्राफ तुमचा जोडायचा आहे. त्यानंतर माध्यम काय असणार आहे, त्या पदासाठी अर्ज करायचे ते पद कोणतं असणार आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला भरायचे आहे. आणि वर जो ॲड्रेस मी सांगितला आहे त्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला समक्ष ते जमा करायचं आहे. मित्रांनो जर काही प्रॉब्लेम आला अर्ज करताना तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.